पाच फूट रुंद आणि दहा फूट लांबीच्या छोट्याशा खोलीत सिलेंडरमधील गॅस लिकेज झाला. घराला खिडकी नाही, दरवाजाही पॅक बंद असल्याने तो गॅस शरीरात गेल्याने घरातील पाच जण बेशुद्ध पडल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. त्यातील हर्ष व चिमुकली अक्षता या दोघांचा रविवारी रात्री उपचारादरम्यान मृत्यू झाला. तर त्या चिमुकल्यांची आजी विमल मोहनसिंग बलरामवाले वय साठ वर्ष यांचा एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुसऱ्या दिवशी सकाळी नऊच्या सुमारास मृत्यू झाला. ही घटना रविवारी एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी Solapur शहरातील नळबाजार चौक परिसरात घडली होती. नळबाजार चौकाजवळील राज बलराम वाले वय तेहतीस हे शनिवारी तिरुपती बालाजीचे दर्शन घेऊन घरी परतले होते. त्यांची आई विमल मोहनसिंग बलराम वाले, रंजना बलराम वाले वय पंचवीस, मुलगा हर्ष वय पाच व मुलगी अक्षता वय सात हे सगळेजण रात्री जेवण करून झोपी गेले होते. झोपताना गॅस सिलेंडरचा बर्नर चुकून सुरूच राहिला होता. सगळेजण गाढ झोपेत असल्याने हळूहळू घरात पसरणाऱ्या गॅसचा त्यांना वास आला नाही. संपूर्ण घरात गॅस पसरला होता आणि त्यातच सगळेजण बेशुद्ध पडल्याचेही सांगण्यात येत आहे. रविवारी दिनांक एकतीस रोजी सकाळी साडे अकरा वाजल्यानंतरही घरातून कोणीच बाहेर कसे काय आले नाही म्हणून कोणीतरी घराचा दरवाजा ठोठावला, पण आतून काहीही आवाज येत नव्हता. एक व्यक्ती घरावर चढला आणि त्याने पत्रा उचकटून पाहिले. त्यावेळी घरातील सगळेजण निश्चित पडल्याचे दिसले. वाले यांच्या घराजवळ मोठी गर्दी जमली होती. घटनास्थळी सदर बाजार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री बंडगर त्या ठिकाणी पोहोचले. सर्वांनी मिळून घर उघडले आणि त्यांना सिव्हिल रुग्णालयात हलविले. त्यातील हर्ष व चिमुकली अक्षता व आजी विमल यांचा मृत्यू झाला असून चिमुकल्यांची आई रंजना, वडील युवराज बलरामवाले त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. जर आपण घरची अवस्था बघितली तर बलरामवाले कुटुंबियांच्या घर लांबीला दहा फूट आणि रुंदी पाच फूट, त्या घरातच किचन होते. घराचे छत तथा पत्रे अवघ्या आठ फुटावर आहेत. तेवढ्या छोट्या खोलीत दररोज कुटुंबातील पाच जण झोपायचे. घराला एक दरवाजा, तोही एकदम पॅक बंद आहे. घराला कोणतीही खिडकी नाही अशी त्या घराची रचना आहे. छोटे घर, घरातील रचना, सदस्य संख्या पाहून पोलीसही चक्रावले. दोन चिमुकल्यांचा संघर्ष रात्री साडेनऊ वाजता संपला तर आजीने दुसऱ्या दिवशी सकाळी आपला जीव सोडला. उर्वरित दोघांवर उपचार सुरू आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.